माझ्या कार्यकाळात ह्या पंधरा वर्षात काय काय कार्य जिजाऊ ब्रिगेडने केलेले आहेत ह्याविषयी आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करते. तर अमरावती येथे एकोणीसशे ब्याण्णवला जिजाऊ ब्रिगेडची स्थापना झाली. त्यानंतर सगळीकडे जिजाऊ ब्रिगेडच्या शाखा उघडल्या गेल्यात आणि पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर जिजाऊ ब्रिगेडचं कार्य सुरू झालं. हळूहळू असं करता करता भारतभर जिजाऊ ब्रिगेडचं कार्य सुरू झालं आणि मला तुम्हाला सांगायला खूप अभिमान वाटतो की आंतरराष्ट्रीय स्तरावर पण जिजाऊ ब्रिगेड पोहोचलेली आहे. चोवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला जिजाऊ ब्रिगेडचं पहिलं अधिवेशन थायलंड येथे, थायलंडमधील पटाया येथे ॲडव्होकेट पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलं. आणि त्यानंतर तीनच वर्षांनी जिजाऊ ब्रिगेडचं दुसरं अधिवेशन दुबईला पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला पार पडलं. अशा प्रकारे चौदा देशामध्ये जिजाऊ ब्रिगेड आज पोहोचलेली आहे. तर असं खूप मोठं कार्य जिजाऊ ब्रिगेडचं चालू आहे. आणि जिजाऊ ब्रिगेड नेमकं कार्य काय करते, तर समाजामध्ये ज्या अनिष्ट चाली, रूढी, परंपरा आहेत, अंधश्रद्धा आहेत, ज्याच्या पुरुषांपेक्षा महिला खूप ह्या रूढी परंपरेला बळी पडलेल्या असतात. कारण आपण म्हणतो नेहमी की स्त्री ही भावनिक असते आणि कुठली पण गोष्ट तिच्या मनाला लवकर लागते आणि न विचार करता स्त्री कुठलीही गोष्ट स्वीकारते, असा एक आता आतापर्यंतचा आपला अनुभव आहे आणि समज आहे. तर ह्या रूढी परंपरा वर्षानुवर्ष स्त्रीच्या मनावर बिंबवलेल्या असतात आणि एक काळ असा होता की त्यावेळेला तर ती त्याच्या विरुद्ध आवाजही उठवू शकत नव्हती. आणि काम करता करता ह्या गोष्टी लक्षात आल्या की आपल्या ज्या महानायिका आहेत तर त्यांनी पण ह्या बाबतीत खूप मोठं काम केलेलं आहे. त्यांनी कुठेही रूढी परंपरा स्वीकारलेल्या नाहीत. पण तेव्हाचा काळ वेगळा होता, कारण समाज खूप लहान होता आणि एकट्या दुकट्याच महिला काम करणाऱ्या होत्या, त्यामुळे त्यांच्या विचारांचा प्रभाव सगळ्यांवर आहे, पण त्या मानाने तेवढं परिवर्तन झालेलं नाही. कारण स्वीकारलं तर आहेच, जिजाऊ मासाहेबांचं कार्य सर्वांपर्यंत पोहोचलेलं आहे, सावित्रीमाईंचं कार्य सगळ्या महिलांपर्यंत पोहोचलेलं आहे, पण कृती झालेली नाही. सावित्रीमाईंनी शिकवल्यामुळे महिला शिकल्या, सुसंस्कृत झाल्या, सुशिक्षित झाल्या, पण अजूनही त्यांच्या मानेवर हे रूढी परंपराचं जोखड आहेच. कारण त्याविषयी आवाज उठवण्याचं धैर्य आजही महिलांमध्ये त्या मानाने नाही. आणि ही गोष्ट जिजाऊ ब्रिगेडच्या महिलांच्या हळूहळू लक्षात यायला लागली की आपण याच्यावर काम करायला पाहिजे. मग सर्वांनी ह्या अनिष्ट रूढी परंपरा काय आहेत आणि त्या आपल्या महिलांसाठी कशा घातक आहेत याच्यावर काम करण्याचं ठरवलं. आणि सुरुवातीला तर महिला घराच्या बाहेर पडायला तयार नव्हत्या. आम्ही जेव्हा पन्नास जणींना फोन करायचो त्याच्यातल्या पाचही महिला होकार द्यायच्या नाही येण्यासाठी, काहीतरी कारण सांगायच्या वेळेचं. आणि ख तेही खरं होतं, कारण महिलांकडे खरंच घरकाम करताना नोकरी करणाऱ्या महिला असतात, वेळ नसतोच. पण असं म्हणतात की आवड असेल तर सवड निघते. आणि आवड निर्माण करायला आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचणे भाग होतं, कारण जर आपले विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे तर त्यांना बोलतं करणं भाग होतं. मग अशासाठी एक दिवस आमच्याच मनात अशी संकल्पना आली की आपण जिजाऊ ब्रिगेड आपल्या दारी हे एक अभियान राबवायला पाहिजे महिलांसाठी. तर काही महिला तयार झाल्या. मग ज्या तयार झाल्या त्यांच्याकडे आम्ही जायला लागलो. त्यांना सुरुवातीला तर त्यांचा परिचय वगैरे विचारायचो, तुमच्या घरातलं नेमकं काय चालू आहे, मुलं काय करतात काय नाही, असं आम्ही त्यांच्याशी हळूहळू जोडल्या गेलो. सुरुवातीच्या बैठका अशा घेतल्या. त्यानंतर मग बोलता बोलता त्यांना वाटायला लागलं की ह्या जिजाऊ वंदना घेतात, ह्या महानायकांचे फोटो मांडून त्यांना अभिवादन करतात, त्यांनाही बरं वाटायला लागलं, ह्या काहीतरी वेगळं करतात आणि चांगलं करतात. मग काही जणींचे स्वतःहून आम्हाला फोन यायला लागले की ताई आमच्या एरियात दहा पंधरा महिला आहेत तर तुम्ही या. मग आम्ही त्यांच्याकडे जायला लागलो आणि मग त्यांना हळूहळू महानायकांचे विचार, जिजाऊंचे विचार, सावित्रीचे विचार, हे रमाईचे विचार हे आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचायला लागलो आणि त्यांना त्याच्यात गोडी तयार झाली. मग आम्ही छोटे छोटे पुस्तकं त्यांना द्यायला लागलो, लहान लहान गेम घ्यायला लागलो. आणि पुस्तकं दिल्यामुळे काय व्हायचं, त्यांच्या घरातले छोटे मुलं असो, म्हातारे माणसं असो, त्या स्वतः असो, एक कुतूहल पण का होईना पण कुतूहलापोटी ते पुस्तक वाचायला लागल्यात. मग त्यानंतर आम्ही थोड्याशा स्पर्धा वगैरे ठेवायला लागलो की तुम्हाला उभं राहून ताई तुमचं फक्त नाव सांगा तुम्ही. आणि मग त्यांनाही वाटायला लागले की आपण थोडंफार बोलायला पाहिजे, मग त्याही बोलायला लागल्यात. मग हे करताना हळूहळू मग आम्ही आमचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचायला पोहोचवण्यात यशस्वी व्हायला लागलो. मग मागच्याच वर्षी आम्ही हळदी कुंकाचा एक कार्यक्रम ठेवला आणि त्याला कारण असं घडलं की जेव्हा संक्रांत यायची तर तेव्हा ज्या महिलांना नवरे आहेत तर त्या महिला खूप छान नटून खटून, हाताला मेहंदी लावून, गजरे लावून, छान तयार होऊन वाण वगैरे द्यायच्या. पण कधी कधी असं व्हायचं की कमी वयाची विधवा मुलगी त्याच घरात असायची आणि तिच्यावर तो खूप अन्याय व्हायचा, कारण तिचा दोष काय होता त्याच्यात, तिचा नवरा गेला हा काही तिचा दोष नव्हता, पण हा सण म्हणजे तिच्यासाठी खरंच खूप मोठा जीवघेणा प्रसंग असायचा. आणि वाईट वाटायचं की ह्या महिलांना हा अधिकार का नाही आणि हे ठरवणारं कोण आहे, समाजच, आणि तेही महिलाच.
मग आम्ही खूप धाडस करून मागच्या वर्षी विधवांना हळदी कुंकू देण्याचा कार्यक्रम केला. त्यामध्ये सुरुवातीला विधवा तयार नव्हत्या, त्यांना थोडंसं हळदी कुंकू लावून घेणं बरं वाटत नव्हतं आणि आम्ही त्यांच्या भावना समजून आम्ही त्यांना ते हळदी कुंकू न लावता त्यांना वाण दिलं आणि अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं की आज तुम्ही आम्हाला ह्या कार्यक्रमात सहभागी करून घेतलं. तर हे खूप मोठं परिवर्तन जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. आणि दुसरं असं की जेव्हा एखाद्या बाईचा नवरा जातो तर तेव्हा तिच्यावर आधीच डो दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो, पण तिला शेवटी इथेही महिलाच असतात, तर तेव्हा तिच्या कपाळाचं कुंकू पुसणे, तिच्या बांगड्या फोडणे, तिच्या पायातली जोडवी ओरबडून काढणे हा एक प्रकार म्हणजे मनाला खूप वेदनादायक असतो. आणि त्या महिलेला त्या रूढी परंपरेच्या नावाखाली त्या दिव्यातून जावंच लागते. हा एक खूप खटकणारा प्रकार होता. तर हळूहळू आम्ही हाही विषय हाताळण्याचा म्हणजे विचार केला आणि त्याच्यातून हळूहळू ज्या आमच्या जिजाऊ ब्रिगेड मधल्याच काही महिला होत्या तर त्यांच्यावर जेव्हा असा प्रसंग आला तर सुरुवात आम्ही त्यांच्यापासूनच केली आणि समाजासमोर हळूहळू म्हणजे समाज लवकर कुठलंही परिवर्तन स्वीकारायला तयार होत नाही, पण जेव्हा आमच्याच महिलांच्या बाबतीतला एक उदाहरण आम्ही त्यांच्या समोर ठेवलं तर तेव्हा बऱ्याच जणांना हे पटायला लागलं की नाही, हा खरंच महिलांवर अन्याय होतो आहे आणि हे एक परिवर्तन आता हळूहळू समाजामध्ये रूढ व्हायला लागलं. तर अशा प्रकारचं एक धाडसाचं काम म्हणा जिजाऊ ब्रिगेड करत आहे. आणि कुठेही अन्याय झाला, अत्याचार झाला तर निवेदन देणं वगैरे कलेक्टरपर्यंत जाणं हे काम तर नित्याचंच झालेलं आहे, कारण ह्या बाबतीत जिजाऊ ब्रिगेड नेहमीच पुढाकार घेते. दुसरं असं की आम्ही शिवजयंतीचे कार्यक्रम साजरे करतो एकोणीस फेब्रुवारीला आणि मलाच तुम्हाला सांगायला खूप अभिमान वाटतो की एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ही तारीख म्हणजे शिवजयंतीबद्दल जो वाद होता तो वाद maratha seva संघाने संपुष्टात आणला. त्यांनी खरी छत्रपती शिवरायांची जन्मतारीख शोधून काढली आणि आज सगळीकडे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा छत्रपती शिवरायांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करतो. तर हे खूप मोठं परिवर्तन जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून झालेलं आहे. तिसरं असं की ज्या पहिल्या महिला डॉक्टर होत्या आनंदीबाई जोशी, तर त्या पहिल्या महिला डॉक्टर होत्या पण त्यांची सेवा खूप अल्प होती आणि दीर्घ काळ सेवा देणाऱ्या रखमाबाई राऊत. तर ह्यांची पूर्ण माहिती जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून जिजाऊ ब्रिगेडच्या काही भगिनींनी शोधून काढली आणि खूप वर्ष त्यांनी सेवा दिल्यामुळे आनंदीबाई जोशी तर ह्या सेवा देणाऱ्या होत्या, त्यांची सेवा अल्प होती, पण दीर्घकाळ सेवा देणाऱ्या बहुजन महिलांच्या पहिल्या महिला डॉक्टर म्हणून आज रखमाबाई राऊत यांची जयंती जगभर साजरी केल्या जाते. आणि ह्याची गुगलने तर नोंद घेतलेली आहेच, पण डुडलने पण नोंद घेतलेली आहे. तर हे खूप मोठं कार्य आज संशोधनाचं कार्य जिजाऊ ब्रिगेडने केलेलं आहे. तसेच महामानवांचा खरा इतिहास जगासमोर आणण्याचं काम, संशोधन जिजाऊ ब्रिगेड, maratha seva sangha, बाकी इतर कक्ष सदैव करत आहेतच. असं हे खूप व्यापक काम आज जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून होत आहे. आणि भारतातलं असं मला म्हणावं लागेल की महाराष्ट्रातलंच नाही तर भारतातलं खूप मोठं सग महिलांचं सगळ्यात मोठं संघटन म्हणजे आज जिजाऊ ब्रिगेड आहे. बारा जानेवारीला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा जो जन्मोत्सव साजरा केला जातो तेव्हा ह्याची प्रचिती सगळ्यांनाच येते. लाखोच्या संख्येने महिला तिथे उपस्थित असतात. तर अशा या संघटनेत मी आज काम करते ह्याचा मला खूप मोठा अभिमान आहे.